नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर खूप इंटरेस्टिंग होणार आहे. या ठिकाणी मी भारत सेना तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनाची माहिती सांगितली जाते आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम संदर्भात माहिती सांगितली जाते, जेणेकरून सर्वसामान्य माणसांना सरकारच्या योजना आणि गव्हर्नमेंटच्या स्कीमबद्दल माहिती होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या पगारामध्ये या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. तुमच्या पण संपर्कात कोणी अंगणवाडी सेविका असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना ही तुमच्यापासून वंचित राहणार नाही मित्रांनो. ठीक आहे. त्याचबरोबर वाढलेले तेलाचे भाव, वाढलेले पेट्रोलचे भाव, वाढलेले सिलेंडरचे भाव, त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, ते पण बघून घ्या. आणि मी सरकारकडून जे तुम्हाला मोफत शिलाई मशीन, मोफत चक्की अशा अनेक मोफत भेटणारे एटो, या सर्व योजनेची माहिती आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघत चला मित्रांनो आणि व्हिडिओला एक लाईक करून टाका. तर आणि मित्रांनो, जर तुम्हाला माझा चेहरा बघायचा असेल की भारत सेना नेमकं कोण आहे, कारण या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा चेहरा तर तुम्हाला दिसत नाही, परंतु माझा चेहरा बघण्यासाठी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी माझ्या चॅनलवरती शॉर्ट्स आहेत, ते शॉर्ट्ससुद्धा बघू शकता. ते शॉर्ट्समुळे तुम्हाला माझा चेहरा बघायला मिळेल, नेमकं भारत सेना कोण आहे. आणि माझ्या प्रत्येक शॉर्टमधून तुम्हाला एक एक नवीन सरकारी स्कीम माहिती मिळेल, सरकारी योजना माहिती मिळेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी भारत सरकारने सर्व अंगणवाडी सेविकांना हातभार लावण्यासाठी, त्याचबरोबर आर्थिक मदत करण्याच्या स्वरूपात आर्थिक मदत करण्यासाठी आणि आगामी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर त्याचबरोबर त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यांच्या पगारामध्ये या ठिकाणी 5,000 रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. आधी अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये एवढ्याच प्रमाणामध्ये वेतन मिळत असे, परंतु आता सरकारने त्याच्यामध्ये 5,000 रुपये ॲड करून असे टोटल 15,000 या ठिकाणी त्यांना मिळत आहे. तर बघा मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही विद्यार्थी असाल, शेतकरी असाल, तुमच्यासाठी सुद्धा वेळ बनवून घेतलेले आहेत. जर तुम्ही समजा लाडक्या बहीण योजनेचे लाभार्थी असाल आणि तुम्हाला अजूनसुद्धा पैसे मिळाले नसतील तर याचा अर्थ तुमच्या आधार कार्ड बँकेमध्ये लिंक करा मित्रांनो. त्याचबरोबर एक पॅन कार्ड संदर्भात आणि आधार कार्ड संदर्भात नवीन नियम आलेला आहे, तो असा, जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर ते बँकेत लिंक करा आणि तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे आपापसामध्ये लिंक करा मित्रांनो. ठीक आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारी कर्मचारी व राज्य सरकारचे कर्मचारी यांच्या पगारामध्ये महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी वाढ केलेली आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. त्याचबरोबर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारे निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचे पैसे जसे जसे महिलांना मिळतात त्याचप्रमाणे तेलाच्या किमती आणि महागाईसुद्धा आपल्याला वाढताना दिसत आहे.
एकीकडे लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहे, एकीकडे महागाई वाढताना दिसत आहे. अशा प्रकारचं चक्र आपल्याला बाजारामध्ये बघायला मिळत आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. सरकारनं अंगणवाडी सेविकांचा पगार या ठिकाणी 5,000 रुपये वाढवलेला आहे आणि टोटल 15,000 यांना खूप मिळत आहे. मित्रांनो, तुमच्या मते 5,000 काही मोठी गोष्ट नाही, परंतु एका गरीब व्यक्तीसाठी 5,000 रुपये खूप मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारची माहिती तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असली तर कमेंट करा आणि संबंधित माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता मित्रांनो. आणि माझे शॉर्ट्स बघा, त्याच्यामधून सुद्धा खूप अनेक माहिती मिळेल. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.